नमस्कार, मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मी आत्ता बदलापूर अंबरनाथ या सीमेवरती असलेल्या वसत या ठिकाणचं जे जांभूळ गाव आहे त्या ठिकाणी आंबिवली हे जे गाव आहे या ठिकाणच्या जंगल परिसरात आहे. या ठिकाणी आपण बघतोय, या ठिकाणी गुरं जी आहेत ती मरून पडलेली आहेत आणि त्याचबरोबर हे गुरं चरणार, गुरं ज्यांची मालकी आहे गुरांची, ते मालक सुद्धा या ठिकाणी त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि ह्या त्यांच्या मृत्यूला महावितरण जबाबदार आहे. महावितरणच्या हलगर्जीपणामुळे एका व्यक्तीला आपला नाहक आपला जीव गमवावा लागलेला आहे. या ठिकाणी ही दुःखद बातमी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय. या ठिकाणी आपण बघतोय, आत्ता आम्ही या परिसरात आहोत आणि या ठिकाणी ही गुरं जी आहेत ती मरून पडलेली आहेत. हे दृश्य बघता येणार नाही, इतकं दुःखमय जी आहे प्रकार आहे हा. या ठिकाणी कालपासून जो सोसाट्याचा वारा आणि वादळी वाऱ्यासह पडणारा पाऊस जो पडतोय त्या ठिकाणमुळे आजच्या दिवशी या ठिकाणी एक विजेची जी तार आहे ती पडली होती. या ठिकाणी आपण बघतोय ती पडल्याने या ठिकाणी आपण हा जो लाईटचा पोल आहे या ठिकाणून येणारी ही जी वायर आहे ही या ठिकाणी कोसळून पडली आणि ही संदर्भातली 12-12:30च्या दरम्यानची ही जी घटना आहे दुपारी. आणि हे झाल्यानंतर येथील ग्रामस्थांनी महावितरणकडे या संदर्भात तक्रार देखील केलेली आहे आणि त्या संदर्भातले त्यांच्याकडे पुरावे देखील आहेत. त्यांनी तक्रार केल्यानंतर सुद्धा महावितरणने याची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही आणि त्यांच्या दुर्लक्षपणामुळे या ठिकाणी 3 गुरं आणि त्यांचे जे मालक आहेत त्यांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. आणि या ठिकाणी हे सगळे ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत. नक्की घटना काय घडली होती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सविस्तर घटना काय आहे, काय झालं?
तर 12-12:30च्या दरम्यान लाईन तुटलेली होती. त्यावेळेस आमच्या गावातले एक ग्रामपंचायतमधलेच कर्मचारी आहेत, ते ओव्हरऑल प्लंबिंग आणि इलेक्ट्रिशियनचं काम बघतात.
अच्छा,
तर त्यांनी 12:30च्या दरम्यान MSCBमध्ये साहेबांना फोन केलेला, पण साहेबांनी काही लाईन ट्रॅप केली नाही, म्हणजे बंद केली नाही.
हां, तेव्हाच करायला हवी.
ॲक्च्युली त्यांनी ती करायला पाहिजे होती 12:30च्या दरम्यान, तेव्हाच ज्यावेळेस ती पडलेली त्यांना कळालं त्यावेळेस, पण त्यांनी ते काय केलं नाही.
हो हो हो,
मग 2 वाजता माझ्या भावाचा नेहमीचा रस्ता आहे हा जाण्याचा, की गुरं घेऊन जाणं आणि येणं हा त्याचा नेहमीचा रस्ता.
अच्छा, चरायला, हां, बरोबर
तर 2च्या दरम्यान हे असं घडलं. जर हे तर निव्वळ निष्काळजीपणा आहे.
बरोबर
जर MSCBने ते बंद केलं असतं तर आज आमच्या भावाचा मृत्यू नसता झाला. त्यासोबत 3 जनावरं मेलेली आहेत.
बरोबर. त्यांचं नाव काय तुमच्या भावा ज्यांचा मृत्यू झाला या ठिकाणी, त्यांच्या पश्चात आता त्यांच्या कुटुंबात कोण कोण आहेत?
तर याची काय अनंता मधुकर आयरेकर मृत्यू झाला आहे त्यांचा. त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांना 4 मुली आहेत, 3 मुलींचे लग्न झालेत आणि एक मुलगा आहे 17 वर्षाचा. तर आमची MSCBला किंवा महावितरणला एकच विनंती असणार आहे की बघा, ते काहीतरी सेटलमेंट करायला बघतील ॲज अ साहेब म्हणून किंवा अधिकारी म्हणून, पण आम्हाला ते नको आहे.
बरोबर
आम्हाला याची नुकसान भरपाई पण हवी आहे आणि आमचा याच्या पुढे त्यांना कुटुंबाला आधार नाही आहे कोणाचा, करते धरतेच गेलेत घरातले, तर त्या मुलाला जॉब मिळाला पाहिजे MSCBमध्ये, एवढीच आमची विनंती आहे.
बरोबर. या ठिकाणी तुम्ही पाठपुरावा करत होतात किंवा ही जी लाईन तुटली आहे या संदर्भात तक्रार केली आहे, याचे तुमच्याकडे काय पुरावे आहेत का?
कॉल रेकॉर्डिंग आहे एक आणि एक मेसेज केलेला ग्रुप आहे एक जांभूळचा MSCBचा, त्या ग्रुपवर मेसेज पण टाकलेला आहे.
टाकलेला आहे.
हो,
त्यांच्याकडून तुम्हाला काही रिस्पॉन्स आला का?
काहीच नाही.
नाही. त्या अधिकाऱ्यांशी जेव्हा तुम्ही बोललात तेव्हा काय उत्तर आलं त्यांच्याकडून?
नाही, काय नाही, ते डायरेक्ट इथं आले, जेव्हा घटना घडली त्यानंतर तिथं पोहोचले.
त्यानंतरच आले.
हो.
मग त्यापूर्वी जेव्हा तुम्ही तक्रार केली त्यावेळेला त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही.
नाही नाही, काहीच नाही.
आणि या ठिकाणी आपण बघतोय, या ठिकाणी नाव काय म्हणाला त्यांचं?
अनंता मधुकर आयरेकर.
आहिरेकर, अनंत आहिरेकर, अनंत मधुकर आहिरेकर यांचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि या संबंधित त्यांच्या मृत्यूला महावितरण जबाबदार आहे या ठिकाणी आरोप केले जात आहेत ग्रामस्थांकडून.
आयरेकर,
कारण या ठिकाणी कालपासून बदलापूर आणि अंबरनाथ शहरातच नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळतोय, मोठा वारा आहे. या ठिकाणी अनेक झाडं पडलेली आहेत, विजेच्या तारांवरती विजेच्या तारा तुटून पडलेल्या आहेत. या ठिकाणी दुरुस्तीची कामं कालपासून सुरू आहेत. असं सगळं असताना आज जेव्हा दुपारी 12 वाजताच्या दरम्यान या परिसरात या ठिकाणी गुरं चरण्यासाठी घेऊन येतात, जसं यांनी सांगितलं की त्यांचे भाऊ रोजच या ठिकाणाहूनच त्यांची गुरं चरण्यासाठी घेऊन येत होते आणि दुपारी 12च्या दरम्यान, 12-12:30च्या दरम्यान ही जी विजेची तार आहे ही कोसळून पडली होती. या संदर्भात या ग्रामस्थांनी तक्रार देखील केली होती, मेसेज टाकले होते, त्याचबरोबर फोनही केले होते. मात्र या ठिकाणी ही गंभीर घटना घडली आहे. या ठिकाणी हे जे जास्त व्होल्टेजच्या ज्या तारा आहेत याच्यामुळे कोणालाही दुखापत होऊ शकते, एखाद्याचा मृत्यू होऊ शकतो हे माहीत असताना देखील महावितरणने तात्काळ या ठिकाणी कारवाई करणं गरजेचं होतं, ही लाईन बंद करणं गरजेचं होतं. मात्र विद्युत प्रवाह तो तसाच सुरू होता या लाईनमध्ये, त्यामुळे या ठिकाणी गुरं चरायला घेऊन आलेल्या मधुकर यांचा दुर्दैवी अंत झालेला, अनंता मधुकर आहिरेकर यांचा दुर्दैवी अंत झालेला आहे.
अनंता मधुकर
या ठिकाणी 2:30 वाजता संबंधित प्रकार झाल्यानंतर ग्रामस्थांनी पुन्हा एकदा ही जी घटना आहे ही महावितरणकडे सांगितल्यानंतर महावितरण या ठिकाणी आलं आणि त्यानंतर ही लाईन जी आहे ती बंद करण्यात आली. आता भावाचा मृतदेह कुठे आहे तुमच्या?
सेंट्रल हॉस्पिटलला मॅडम.
त्यांच्या घरात ही घटना घडल्यानंतर काय आत्ताची परिस्थिती आहे?
आता तर त्यांच्या आताच 15-20 दिवसापूर्वी त्यांच्या घरात एका मुलीचं लग्न झालं, त्यांच्या सेकंड क्लास मुलीचं लग्न झालं त्यांचं, आणि आता अशी दुःखद घटना आल्यामुळे त्यांच्या हातपाय गळाले ॲक्च्युली.
अरे बापरे. वय काय होतं त्यांचं?
त्यांचं वय 45-50च्या आसपास असणार.
अच्छा, 50.
या ठिकाणी हे सगळे ग्रामस्थ आहेत, या सगळ्यांची एकच मागणी, तुमच्या सगळ्यांची हीच मागणी आहे का?
हो हो हो, त्यांच्या मुलाला नोकरीला घ्यावं.
मुलाला नोकरीला घ्यावं.
हो.
या ठिकाणी आपण बघतोय अनंत मधुकर आहिरेकर यांच्या कुटुंबाचा आधार जो आहे तो गेलेला आहे, कारण एकमेव त्यांच्या कुटुंबाचा आधार ते होते आणि त्यात त्यांचा जीव गेलेला आहे आणि आता हे कुटुंब जे आहे ते पोरकं झालेलं आहे. त्यामुळे या कुटुंबाला आधार मिळवण्यासाठी त्याचबरोबर ही जी नुकसान, हे जे कुटुंबाचं नुकसान जे कधीही न भरून येण्यासारखं नुकसान आहे, यासाठी महावितरणने त्यांच्या हलगर्जीपणामुळे ज्या निष्पाप जीवाचा जीव गेलेला आहे त्या ठिकाणी महावितरणने या ठिकाणी नुकसान भरपाईसोबतच त्या कुटुंबातील तो जो मुलगा आहे अनंत मधुकर आहिरेकर यांचा, त्याला नोकरीवर रुजू करून घ्यावं अशी मागणी जी आहे ते ग्रामस्थ करतात. हे सगळेच ग्रामस्थ त्यांच्या भावकीतले आहेत. अगदी काळजीपोटी आणि कुठेतरी आपल्या घरातील एक सदस्य जो गेलेला आहे त्याचं दुःख यांना आहे आणि ते दुःख या महावितरणच्या हलगर्जीपणामुळे आलेलं आहे. आपण बघतोय की महावितरणकडून पावसाळ्यापूर्वी अनेक कामं केली जातात, मात्र या ठिकाणची जे आपण ह्या काही ग्रामस्थांकडून ऐकलं देखील आहे. या ठिकाणी तुम्ही जे म्हणत होतात कधीपासून आहेत या लाईन अशा?
3-4 वर्ष झाली. आम्ही त्यांना लाईट गेली का फोन करतोय. रात्री जर लाईट हे झाली ना तर उद्या सकाळी येऊन बनवू डायरेक्ट असं बोलतात.
असं बोल.
नाहीतर मग तुमची माणसं द्या आमच्या माणसांसोबत असं सांगतात. मग आम्ही काय उत्तर द्यायचं यांना?
अच्छा,
माणसं मागितल्यानंतर पगार आम्ही घेतात का ते घेतात?
बरोबर.
हा ना, आम्ही जंगलात राहतोय.
कधी कधी तर 3-3 4-4 दिवस बनवत नाही.
हा, 3-3 4-4 दिवस.
3-3 4-4 दिवस कधी कधी बनवत नाही लाईट.
लाईट
जॉईंट पण खूप आहेत मॅडम.
हां,
दिवाळीच्या वेळेस तुटली होती, 5 दिवस बंद होती.
बघा ती लाईन किती पोलकन पारलाय. आम्ही 3 वर्ष झाली लाईनी बदल.
काय म्हणताय?
आता दिवाळीच्या वेळेस पण असंच थोडं याच्याने वायर तुटली होती. बघा तुम्ही सांधे किती सांधे दिसतात आणि इतके सांधे याला पडलेले आहेत, पण लाईन काही चेंज करत नाही, त्यांनाच येऊन तोडतात.
हो,
तिकडे मागे पण पोल, 2 पोल पडले होते, ते असेच वरवरून जॉईन करतात, पुन्हा त्या तारा तुटतात. ऍक्च्युली त्या कमकुवत झालेल्या आहेत.
बरोबर.
आणि मागच्या वेळेस पण त्यांना सांगितलं की लाईन हे चेंज करा, ते म्हटले बघा तुम्ही साहेबांना हे करा हे करा, ते साहेब पुन्हा पुन्हा तेच जेव्हा. आणि माझ्या समोर आता 2 वर्षात 3-4 वेळा झाले. आणि दिवाळी तर 5 दिवस लाईट पूर्णपणे बंद होती, फक्त वायर जॉईंटसाठी.
पूर्ण गावाची.
हा नाही, इथलीच फक्त इथलं जे लाईन आहे ते.
अच्छा, या भागातली. या ठिकाणी तुम्ही कुठल्या अधिकाऱ्यांसोबत या संदर्भात तक्रार केलेली आहे?
राठोड साहेब.
राठोड साहेब.
राठोड यांना कॉल केलेला होता आपण.
हो.
राठोड यांना कॉल केलेला आहे महावितरणकडून. जसं या मावशी सुद्धा सांगतायत की 3 वर्षापासून तुम्ही तक्रार करताय या संदर्भात, ही जी
45 वर्ष झाले या लाईनी टाकलेले, तोपर्यंत लाईनी बी नाही बदलल्या.
45 वर्षापासून कुठल्याही प्रकारची दुरुस्ती नाही, कुठल्याही प्रकार,
हा, 45 वर्ष नाही आलं तर ना सांदा जुरवतील ना जातील.
बस.
हा, मग आम्ही जंगलात राहतो, मग काय करायचं? जरा बिल टाकलं का मीटर करायला यांचं वायरमॅन हाजीर.
बरोबर.
मग आम्ही काय, गेल्या वर्षी सगळ्या वायर तुटल्या तर माझ्या घरातला सगळा जळला. नवीन मीटरसाठी पैसे भरले लगत पोरांनी. असलं तर भरल, नसलं तर काय करायचं?
बरोबर.
मग या लोकांनी लक्ष द्यायला नको. आम्ही सांगितलं ना वायरी बदला नाही, तुम्ही साहेबांना भेटा, कल्याणला अर्ज द्या, काम कुणाच आहे?
आम्ही जर बिल टाकलं तर तुम्ही वायरमॅन लगेच पाठवतो ना, आम्हाला तुम्ही साहेबाकडे अर्ज करायला सांगता, तुम्ही करू शकत नाही का? तुम्ही बसल्या जागी पगार घेता का नाही?
बरोबर.
हा, हेच आम्हाला लाईनी बदलून पाहिजेत त्यांच्याकडे.
आता याच्यामुळे तुमच्या गावातल्या एका माणसाचा जीव गेलेला आहे.
जीव गेलेला आहे त्याची तीन ना, त्याचा नेहमीचा रस्ता आहे. आज आमचं लग्न झाल्यापासून त्याचा इथना रस्ता आहे त्याचा जनावरा चाराचा.
काय म्हणताय, हा फक्त महावितरणच्या हलगर्जीपणामुळे जीव गेलेला आहे त्यांचा.
हा, उद्या आमचा बी जाऊ शकतो ना, आम्ही पण कधी बी फिरतोय ना, आमची पोरं फिरतात, आदिवासींची मुलं येतात.
बरोबर.
आज आदिवासींच्या मुलांना नसता दिसला तर कोणालाच माहिती नव्हतं हो. माझा भाऊ येत होता सारी ठेवायला, भालचंद्र राणे, त्यांनी माझ्या आदिवासींना पोरांना सांगितलं, तेव्हा त्यांनी गोंगाट भरला, तेव्हा रिक्षात टाकून नेला त्याला.
हम्म.
आता पण आमच्या घरची पूर्ण सर्व्हिस वायर जळून तुटले दिले.
आता पण आमची वायर जळले या इथं असं झाल्या मुलं
अच्छा.
जस्ट आत्ता नवीन वायर घेऊन आलो मी.
ती तिथे रोडवरच आहे बघ, गाडीवरच आहे रोड.
बापरे.
पूर्ण घरापर्यंत अशीच वायर अशीच लोंबलेली लाईन आहे.
घरापर्यंत टेकून डायरेक्ट MSEB पर्यंत आहे.
याचा वीज पुरवठा कुठे कुठे होतो? म्हणजे ह्या ठिकाणी
आमच्या घरांच्याच होतोय आणि MSEBत बी होतो.
वॉटर सप्लायचे MIDCची जी MSEB आहे त्यांना देखील इथला कनेक्शन आहे.
कनेक्शन आहे. या ठिकाणी 45 वर्षांपूर्वी ही लाईन टाकण्यात आलेली आहे. हे जे विजेचे पोल आहेत हा 45 वर्षापासून आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची डागडुजी करण्यात आलेली नाहीये. कुठल्याही प्रकारे या ठिकाणी येऊन थातूर मातूर काम केलं जातं आणि तेवढा पुरता तात्पुरत्या स्वरूपात कुठेतरी दिलासा दिला जातो. मात्र 45 वर्षांपासून हीच परिस्थिती आहे असं या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. अनेकदा तक्रारी करतो, मात्र आम्हाला वरिष्ठांकडे तक्रारी करा, कल्याणला जा अशा प्रकारची बोलणी ऐकावी लागतात. मात्र ज्या वेळेला आम्ही बिलं भरत नाही त्याच्या दुसऱ्या दिवशी आमची लाईट कट करून आम्हाला या ठिकाणी महावितरणकडून मोठा त्रास सहन करावा लागतो. अशा प्रकारच्या ज्या तक्रारी आहेत त्या ग्रामस्थांकडून केल्या जातात. तुम्ही ही बातमी बघत असाल तर नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आम्हाला नक्कीच कळवा. आणि ग्रामस्थांची जी मागणी आहे की या ठिकाणी झालेला जो निष्पाप जीव गेलेला आहे अनंत आयरेकर यांचा, त्यांच्या मुलाला त्यांचा वारसा नोकरी म्हणून यांनी महावितरणमध्ये रुजू करून घ्यावं ही त्यांची मागणी आहे. नुकसान भरपाई त्या कुटुंबाला द्यावी, कारण ते कुटुंब पोरकं झालेलं आहे. या ठिकाणी आपण बघतोय ही त्यांची गुरं देखील, ज्यांच्यावर त्यांचं कुटुंब आधारलेलं होतं, ती गुरं देखील या ठिकाणी मरून पडलेली आहेत. अतिशय दुःखद घटना आहे ही. आणि या संदर्भात तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.